दवाखान्यात तब्येत दाखवण्यासाठी दुचाकीवरून निघालेल्या महिलेस भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने धडक दिल्याने झालेल्या अपघातात महिला गंभीर जखमी झाली आणि ही घटना शनिवारी रात्री साडेआठच्या सुमारास छत्रपती शिवाजी क्रीडांगणात नजीक घडली आहे. या अपघातात पूनम सुभाष आळतेकर वय वर्ष एकोणतीस राहणार पाचवी गल्ली गणेशनगर SANGLI या जखमी झाल्या आणि याबाबत SANGLI शहर पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली आहे. या घटनेची माहिती अशी की फिर्यादी पूनम आळतेकर या घरकाम करतात. शनिवारी रात्रीच्या सुमारास त्यांच्या पोटात अचानक दुखू लागल्याने त्या अजित आवळे यांच्या दुचाकीवरून क्रमांक एम एच दहा बी वाय पंच्याऐंशी ब्याण्णव पूजा आवळेंसह चिंतामणी नगर येथील एका वैद्यकीय उपचार केंद्राकडे जात होते आणि त्या छत्रपती शिवाजी क्रीडांगणानजीक असलेल्या एका बिर्याणी हाऊसच्या समोर आल्या. त्याचवेळी कॉलेज कॉर्नरवरून भरधाव वेगाने येणाऱ्या दुचाकीने आवळे यांच्या दुचाकीस धडक दिली आणि यामध्ये झालेल्या अपघातात फिर्यादी पूनम आळतेकर यांना दुखापत झाली. पोलिसांनी अज्ञात दुचाकी चालकावर गुन्हा दाखल केला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.